श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, वार आहे गुरुवार, 30ऑक्टोबर या दिवशी आलेली आहे आवळा नवमी, तसेच कृष्मांड नवमी देखील म्हणतात. तर या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या अतिशय उच्च कोटीच्या अशा सेवा करायच्या आहेत. तसेच यासोबतच महत्त्वाचे आणि प्रभावशाली उपाय देखील करायचे असतात. मग ते कशा पद्धतीने करायचे तसेच कोणत्या वेळेत करायचे याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, हा आहे कार्तिक महिना आणि कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमीलाच आवळा नवमी किंवा कृष्मांड नवमी ही साजरी केली जाते. या दिवशी अगदी प्रत्येक महिला, स्त्री, पुरुष आवळ्याच्या झाडाची पूजा करतात. त्यामुळे आपलं आरोग्य, सुख आणि समृद्धीसाठी आपण प्रार्थना देखील करतो. तसेच या दिवशी दान, जप, पूजा यामुळे देखील अक्षय पुण्य प्राप्ती होते. आता दान, जप आणि पूजा यामुळे अक्षय पुण्यप्राप्ती कशी होईल असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर बघा, या दिवशी केलेलं कोणतीही पूजा किंवा दान हे शुभ कार्य, हे पुण्य कधीच म्हणजे अक्षय म्हणजे न संपणारे, त्यामुळे अक्षय पुण्यप्राप्ती होते. तसेच या दिवशी द्वापार युगाची देखील सुरुवात झाली होती. या दिवशी आपण भगवान विष्णू जे आहे ते आवळ्याच्या झाडामध्ये वास्तव्य करत असतात. आता आवळा नवमी याच दिवशी कृष्मांड नवमी देखील म्हणतात. तर का? तर या दिवशी भगवान विष्णू यांनी कृष्मांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून या दिवसाला कृष्मांड नवमी असे देखील म्हणतात. तसेच स्त्रिया या दिवशी संतान प्राप्ती आणि संरक्षणासाठी आवळ्याच्या झाडाखाली बसून पूजा करतात. तसेच तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी बघा, जास्तीत जास्त आपल्याला आवळ्याच्या झाडाखाली, आवळ्याच्या सानिध्यात वेळ घालवायचा आहे, जेणेकरून आपल्याला अक्षय पुण्यप्राप्ती होईल. तुम्हाला शक्य झालं तर आवळ्याच्या झाडाखाली बसून जेवण करा. तसेच दान देखील करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बघा, आपण भोजन बनवून वगैरे नेऊन तिथे कोणाला तरी समजा जीव घालण्याची जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते देखील करू शकतात. तसेच आपल्याला बघा, या आवळा नवमी, कृष्मांड नवमी या दिवशी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आता ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर वार आहे गुरुवार. मग या दिवशी बघा, गुरुवार म्हटल्यानंतर भगवान विष्णूंच्या सेवेचा दिवस. मग आपल्याला आवळा नवमी देखील साजरी करायची आहे. पूजा, व्रत, वैकल्ये हे सर्वच आहे. मग आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर सगळ्यात अगोदर प्रश्न येतो तो म्हणजे स्नान.
मग आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहेत. आता हळद, हळद ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद देखील टाकायची आहे. हळद आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने आपला गुरुग्रह जो आहे तो बळकट होतो, यामुळे आपल्याला हळद देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तसेच आपल्या पाठीमागं असलेलं दारिद्र्य, नकारात्मकता, सतत प्रत्येक कामामध्ये येणाऱ्या अडचणी यासाठी थोडंसं खडेमीठ जे आहे ते देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता अतिशय महत्त्वाचा आणि म्हणजे गुरुवार आणि कृष्मांड नवमी अशी एक म्हणजे दोन्हीही दिवस एकाच दिवशी आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला आवळ्याचा रस जो आहे तो बघा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आणि थोडंसं कच्चं दूध, कच्चं दूध हे चंद्राचा कारक आहे. मग आपला जर चंद्रबल मजबूत असेल तर कोणतंही काम अगदी निर्विघ्नपणे पार पडेल. त्यामुळे या चार वस्तू अगदी घरातील प्रत्येक सदस्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. शक्य असतील तुमच्याकडे तर आवळा नवमीच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. तसेच या दिवशी आता प्रत्येकाकडे असेल असं नाही, पण प्रत्येकाकडे ही मूर्ती तर नक्कीच असते, मग बाळकृष्णाची. मग जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. अगदी पंचामृताने करा, पंचामृत शक्य नसेल तर पिण्याच्या पाण्याने अभिषेक केला तरी देखील चालेल. मग भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती तर अगदी प्रत्येकाच्या घरी आहे, मग आपल्याला त्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विष्णू आणि बाळकृष्ण यांना आपल्याला या दिवशी तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. तसेच पिवळा शिरा, नैवेद्यामध्ये पिवळा शिरा किंवा पिवळी खीर, पिवळा फळ पदार्थ आपल्याला त्यांना अर्पण करायचा आहे. आणि या दिवशी त्यांना सगळ्यात महत्त्वाचं कोणतं जी फळ असेल ते अर्पण करायचं आहे, ते म्हणजे बघा आवळा. अशी आपल्याला पूजा करायची आहे, पिवळं फूल अर्पण करायचं आहे. आणि स्नान करत असताना देखील बघा आपल्याला भगवान विष्णू यांचे स्मरण करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. आता या सर्व सेवा झाल्यानंतर बघा आपल्याला आपल्या उंबरट्याच्या हळदीचे लेपन करायचे आहे. या दिवस आवळा नवमी हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला म्हणजे एक त्यांचा आशीर्वाद प्रसन्न करून घेण्याचा दिवस आहे. मग उंबरट्याला हळदीचे लेपन करायचे आहे, दरवाजावरती देखील शुभ लाभ लिहायचे आहे आणि उंबरट्याच्या बाहेर आपल्याला सकाळीच 2 तुपाचे दिवे लावायचे आहेत आणि तुळशीपाशी देखील बघा आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला या जी सेवा आहे ते आवळा नवमीच्या दिवशी अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण की सकाळची वेळेमध्ये ना एक वेगळीच शांतता, प्रसन्नता, एक वेगळाच देवांचा वास असतो. त्यामुळे शक्य झालं तर सकाळीच या पूजा करण्याचा प्रयत्न करा. आणि तसेच या दिवशी बघा आपल्याला भगवान विष्णूंचा अभिषेक करत असताना पुरुष सुक्तचा पाठ करायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे.
आणि विष्णू सहस्त्रनामावली तसेच विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या सर्व म्हणजे भगवान विष्णूंच्या तुम्हाला जेवढ्या माहिती असतील तेवढ्या सेवा, अतिशय उच्च कोटीच्या सेवा आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा हा एक सुवर्ण संधी आहे, कारण की गुरुवार देखील आहे आणि कृष्मांड आवळा नवमी देखील आहे. त्यामुळे आपल्याला होतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती प्राप्त करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा एक उपाय जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.